Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त अशा हिरव्या चण्यांना भिजवून थोडेसे मोड आणले होते. आता या मस्त ह्याची एक उसळ बनवूयात, खूप छान आणि टेस्टी लागते. हे चणे मला सुपर मार्केटमध्ये मिळाले होते, हिरवे वाटले म्हणून मी घेऊन आले, पण खरंच चवीला खूप छान आणि मस्त असे लागतात. टेस्टही खूप छान आहे आणि भिजतातही पटकन. तर या ठिकाणी मी थोडंसं तेल घेतलं आहे, साधारणपणे 1 ते 1.5 पळी एवढं तेल आहे. त्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा ॲड केला आहे. कांदा आपल्याला छान मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतला गेला की मग आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो जेवढा पिकलेला आणि छान मस्त लाल असेल तेवढी आपली भाजी छान होते. पण माझ्याकडे इथे अर्धा कच्चाच टोमॅटो होता म्हणून मला तोच वापरावा लागला. टोमॅटो लवकर स्मॅश व्हावा म्हणून त्यामध्ये हलकंसं मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे तो जो टोमॅटो आहे तो लवकर मऊसर होतो. लगेचच आपल्याला यामध्ये हळद ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखटही आहे ना तेही ॲड करून घ्यायचं आहे. ठेसून घेतलेला जो लसूण आहे तोही असेल तर नक्की ॲड करा. आणि हो, साठवणीतला जो लाल मसाला आहे तोही आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर ॲड करू शकता, पण इथे मुलांना खायचं आहे म्हणून मी फक्त घरातला आपला जे साठवणीतला मसाला असतो ना तोच ॲड केला आहे. आता आपले जवळजवळ सर्व मसाले ॲड करून झाले आहेत. आता आपल्याला यामध्ये भिजून ठेवलेले जे हरभरे आहेत किंवा चणे आहेत ते ॲड करायचे आहेत. हे चणे मला सुपर मार्केटमध्ये खूप भारी असे वाटले. त्यांचा कलर जो आहे तो हिरवा गडद असा मस्त होता. भिजवल्यानंतरही याच्या कलरमध्ये कुठलाही फरक पडत नाही आणि टेस्टलाही अतिशय भारी लागतो, म्हणून मी हे चणे निवडले होते. तर मस्त असं या चण्यांना हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे किंवा हलकंसं हलवून घ्यायचं आहे. शक्यतो तेलामध्येच आपल्याला याला जेवढं परतून घेता येईल किंवा जेवढं मस्त असं हलकं हलकं शिजवून घेता येईल तेवढी भाजीला जी टेस्ट आहे ना ती खूप भारी अशी येते. तर साधारणपणे 5 ते 7 मिनिट मी या चण्यांना मस्त असं मीडियम फ्लेमवरती हलवून घेत होते तेलामध्ये. तेलामध्ये यांना छान असं 90% तरी आपल्याला कुक करून घ्यायचं आहे, म्हणजे अप्रतिम अशी या भाजीला चव येते. आता हे चणे जे आहेत ना ते 90% तरी छान मस्त असे शिजले गेले आहेत आणि तेही तेलामध्ये. आता मी या ठिकाणी काय केलं आहे तर थोडेसे शेंगादाणे जे आहेत साधारणपणे 100 ग्रॅम एवढे शेंगादाणे आणि त्यामध्ये परत थोडासा लसूण जो आहे तो मिक्स केला आहे आणि तो मिक्सरला ग्राइंड करून घेतला आहे आणि तो या भाजीमध्ये मी ॲड केला आहे. आपल्याला या भाजीमध्ये हलकासा रस्सा बनवायचा आहे. रश्श्याची ही भाजी खूप छान लागते. तुम्हाला जर असं वाटलं की तुम्हाला ही भाजी सुकी खायची आहे तर तुम्ही ती सुकी ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला असं वाटलं की यात हलकासा रस्सा करायचा आहे तर तुम्ही ही स्टेप फॉलो करू शकता. अन्यथा आपण ज्या ठिकाणी सर्व चणे 90% कुक करून घेतले होते तिथपर्यंतही त्याची सुक्या भाजीची प्रोसेस जी आहे ती पूर्ण होते. आणि जर आपल्याला हलकीशी पातळ भाजी, रस्सेदार भाजी खायची असेल तर मग आपल्याला पुढची ही जी स्टेप आहे ती फॉलो करायची आहे.
जेवढा आपल्याला रस्सा गरजेचा आहे तेवढंच यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी ॲड करायचं नाही. आणि मस्त याला एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे तुमची ही मस्त अशी हरभऱ्याची उसळ तयार होते. दोन्ही भाज्या खूप टेस्टी आणि खूप मस्त अशा लागतात. कुठलीही भाजी कमी टेस्टी लागते असं नाही, दोन्ही मस्त लागतात. तुम्ही पाहू शकता या भाजीला खूप अशी मस्त तर्री आलेली आहे. तुम्हाला जो प्रकार हवा तो तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा दोन्ही प्रकाराचाही तुम्ही एका वेळेला लाभ घेऊ शकता. तर ही उसळ खायला भाकरी, भाजी, चपाती कशासोबतही अगदी भारी लागते, भातासोबत तर खूपच मस्त लागते. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.